केंद्र सरकारने नव्याने पारित केलेल्या हिट अँड रन कायद्याविरोधात ड्रायव्हर संघटनेच्या वतीने नांदेडमध्ये धरणे आंदोलन करण्यात आले. हा कायदा रद्द करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथमतः अंमलबजावणी करा, त्यानंतरच हिट अँड रन या नवीन कायद्यामध्ये शिक्षेची तरतूद करा, असे म्हणणे मांडत ड्रायव्हर संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन पुकारले. या आंदोलनात शेकडो ड्रायव्हर सहभागी झाले होते.
मी वाहन चालक सामाजिक संस्थेचा संघर्ष ग्रुप नांदेड जिल्हा अध्यक्ष ह्या नात्यानं आम्ही इथं आलेलो आहोत. हे कायदा जे काढला आहे नवीन, दहा वर्षाची शिक्षा आणि सात हजार सात लाख रुपये दंड, ह्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करीत आहोत. आणि हे कायदा जर वापस नाही घेतला तर आम्ही अलग अलग प्रकारचे निदर्शन करू आणि रस्ते रोको करू आणि आम्ही कुठलाही ड्रायव्हर हातात स्टीअरिंग धरणार नाही तीन तारखेच्या नंतर, हे आम्ही निश्चित करू. जय संघर्ष.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.